नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, savi-kiran recipe तुमचे स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे पौष्टिक असे कोबीचे thalipeeth. कसे बनवायचे याची रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी बेल आयकॉनवरही क्लिक करा. तुम्ही इथे बघू शकता किती छान हे thalipeeth तयार झालेलं आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे एक वाटी मी कोबी किसून घेतलेला आहे. त्यानंतर एक वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी बेसन पीठ, अर्धी वाटी बाजरीचं पीठ, त्यानंतर अर्धी वाटी तांदळाचं पीठ. इथे मी दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहे. आले लसूण पेस्ट एक चमचा. इथे मी ओवा घेतलेला आहे, तो आपल्याला हातावर घेऊन क्रश करून मग यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. यानंतर मी इथे एक चमचा लाल मिरची पावडर, इथे मी जिरा पावडर घेतलेले आहे, इथे मी कोरिअँडर पावडर घेतलेले आहे, अर्धा चमचा हळद पावडर, एक ते दीड चमचा मीठ आणि इथे कोथिंबीर आपण टाकून घेतलेली आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपलं हे मिक्स झालेलं आहे. यामध्ये आपण थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचं पीठ मळून घ्यायचं आहे. आपल्याला इथे पीठ मळताना लक्षात ठेवायचं आहे की जास्तही नाही, जास्त घट्टही आपल्याला इथे पीठ मळायचं नाही आहे. मीडियम पीठ इथे आपल्याला मळून घ्यायचं आहे. आपल्याला अजून थोडं पाणी टाकून हे व्यवस्थित एकजीव करून मळून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता की आपल्याला कशा पद्धतीने इथे पीठ मळून घ्यायचं आहे. आता इथे आपण थोडं तेल टाकून हे पुन्हा व्यवस्थित हे मळून घेणार आहोत. इथे आपलं पीठ हे तयार झालेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता ना आता आपण इथे एक thalipeeth आपल्याला ज्या आकारात thalipeeth बनवायचं आहे त्याप्रमाणे आपण इथे गोळा तयार करून घेणार आहोत. आता इथे मी सुती एक कापड आपल्याला या ठिकाणी लागणार आहे, ते आपल्याला पाण्यामध्ये ओलं करून घ्यायचं आहे. आता मी इथे थालीपीठसाठी तवा गरम करायला ठेवलेला आहे. आता आपण हे पोळपाटावर हे रुमाल अंथरून यावर थोडं थोडं पाणी टाकून आता यावर आपल्याला पाण्याचा हात लावून पसरून घ्यायचं आहे. अगदी हळूहळू आपल्याला दाब देत चालायचं आहे, जेणेकरून आपले thalipeeth छान हे खूपच सुंदर असे thalipeeth तयार होतात. आपल्याला किनारेही पातळ करून घ्यायचे आहे. आता व्यवस्थित शिजण्यासाठी मी इथे होल करून घेत आहे. आता आपण तवा गरम झालेला आहे आपला, त्याच्यावर थोडंसं पाण्याचा पाण्याचा सबका द्यायचा आहे आणि ऑइल टाकून आता आपण हे thalipeeth भाजून घेणार आहोत. आपल्याला उलटं टाकून वरचा कापड हा काढून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता किती इझिली आपलं thalipeeth हे निघून गेलेलं आहे. आता आपण तेल टाकून हे थोड्या वेळ झाकण ठेवायचं आहे एक मिनिटासाठी. एक मिनिटासाठी आपण हे झाकण ठेवून दोघं साईडने आपल्याला भाजून घ्यायचं आहे. खरपूस असे हे thalipeeth तयार होतात. तुम्ही इथे बघू शकता आपले thalipeeth हे भाजल्या गेलेलं आहे. आपले thalipeeth तयार झालेलं आहे आणि आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊया. अशाच प्रकारे आपण तुम्ही बघू शकता किती बारीक आणि क्रिस्पी हे thalipeeth तयार झालेलं आहे. अशाच प्रकारे आपण दुसरंही करून घेणार आहोत. आपण ज्या प्रमाणात सर्व पिठे वगैरे घेतलेले आहे तेवढ्या मापामध्ये आपले चार ते पाच thalipeeth आरामात होतात. आता आपण हेही thalipeeth व्यवस्थित भाजून घेणार आहोत. इथे आपले दुसरंही thalipeeth तयार झालेलं आहे. आपले हे thalipeeth खाण्यासाठी रेडी आहे. तुम्ही हे नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी बेल आयकॉनवरही क्लिक करा. तुम्हाला इथे मी बघू शकते किती इझिली आपले thalipeeth हे तुटत आहे, खायलाही तेवढेच टेस्टी झालेले आहे. तुम्ही हे नक्की ट्राय करा. धन्यवाद.